सध्या दादा 20,000 लीड आहे, याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
दादा अजून 10,000 मतांना वाढणार आहेत आणि 25च्या पुढे 30पर्यंत दादांचा विजय नक्की होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये आर आबांच्या विचाराचा विजय झाला हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. रोहितदादाचं काम, आमदार सुमन वहिनींचं काम आणि आबांची पुण्याई, महाराष्ट्रभर आबांनी केलेलं काम, या सगळ्या कामाच्या जीवावरती आज तासगाव कवठेमहांकाळमध्ये रोहितदादांचा विजय अतिशय मोठ्या फरकाने झालेला आहे. दिग्गज नेत्यांना सुद्धा या ठिकाणी पराभव पत्करावा लागला, पण रोहितदादा मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. इथून पुढे कायमस्वरूपी रोहितदादा हीच नाव या तासगाव कवठेमहांकाळमध्ये राहील, अशा पद्धतीचं आपल्याला रोहितदादांनी कवठेमहांकाळच्या सभेमध्ये निवडणुकीमध्ये जे काय सांगितलं ते या ठिकाणी त्यांच्या कामातनं त्यांनी खरं करून दाखवलं की कवठेमहांकाळ तासगावमध्ये या ठिकाणी विरोधक शिल्लक राहणार नाही. त्यांनी सांगितलं होतं ते या निवडणुकीच्या निकालानं खरं करून दाखवलं.